आहेत. आशियामधील वातावरण बिघडवू नका, डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानला अशी चेतावणी दिलेली आहे. ट्रम्प यांच्याकडून पाकिस्तानला संयम राखण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि आपण पाहतोय की पाकिस्तानने शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्यास गंभीर परिणाम होणार. भारत पाकिस्तान चर्चेमधून मार्ग काढण्याचा सल्ला सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेला आहे. आशियामधील वातावरण बिघडवू नका असं सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे. अगोदरच अमेरिकेने डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानला चेतावणी दिलेली आहे. ट्रम्प यांच्याकडून पाकिस्तानला शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. दुसरीकडे लाहोरच्या I S I ऑफिसजवळ ड्रोनने हल्ला करण्यात आलाय. ही सुद्धा महत्वाची आणि मोठी घडामोड पाहते पाहतोय भारत. आपण पाहतोय सकाळपासून भारतीय सैन्य हे हवाई हल्ले करतंय आणि त्यामध्ये पाकिस्तानचे पंचेचाळीस मिसाईल्स आपण पाडलेले आहेत. मात्र त्याच पार्श्वभूमीवर परिस्थिती आणखी चिघळू नये यासाठी आता बाहेरच्या देशाने सुद्धा हस्तक्षेप करायला सुरुवात केलेली आहे. अमेरिकेकडून पाकिस्तानला तणाव कमी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. भारत पाकिस्तान थेट संवादासाठी अमेरिकेनं पाठिंबा दर्शवलेला आहे. अमेरिकेने पाकिस्तानला सज्जड दम दिलेला आहे. अगोदर सुद्धा आपण पाहिलं की अमेरिकेने भारताला पाठिंबा दर्शवलेला होता. मात्र अमेरिकेकडून पाकिस्तानला तणाव आपण पाहतोय की.